नमस्कार, स्वागत आहे आपलं सगळ्यांचं लाईव्ह व्हिडिओमध्ये. थांब थांब, 2 मिनिटं थांब, 2 मिनिटं थांब प्लीज. तर आज आम्ही एक छानपैकी भाजी बनवणार आहोत. तर त्या भाजीचं नाव मी सांगणार नाही, तुम्हालाच ओळखायची आहे. काय काय झालं? काय काय झालं? हे पाहिजे तुला? हा घे, घे, हा घे, घे. असं बघायचं बघ, असं बघायचं बघ. तर तुम्हीच ओळखायचे मी काय भाजी बनवते ते. तर सगळं साहित्य तयार झालेलं आहे. कांदे सुद्धा कापून झालेले आहेत, कांदे सुद्धा कापून झाले आहेत आणि भाजी सुद्धा म्हणजे सगळं साहित्य तयार झालेलं आहे. तुम्हाला दाखवते.
हा मुद्दाम करतो हा.
कुकर सुद्धा ठेवलेला आहे मी गॅसवरती. तुला कांदा खायचा? कांदा नाही खायचा, तिखट लागतो कांदा. बापरे. या भाजीसाठी 4 ते 5 कांदे घेतलेले आहे, बारीक कापून घेतलेले आहेत मी. आता कुकरमध्येच बनवणार आहे, त्यासाठी कुकर गॅसवरती ठेवलेला आहे. कुकर गरम झालेला आहे चांगल्यापैकी. त्यानंतर मी आता तेल ओतणार आहे. तेल ओतलेलं आहे, जास्त जरासं तेल ओतलेलं आहे. ह्या भाजीसाठी थोडं जास्त तेल लागणार आहे, त्यामुळे तेल ओतलेलं आहे. आता तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. कसे आहेत तुम्ही? तुमचं जेवण झालं का? तुमच्याकडे पाऊस पडतोय का? आमच्या इथे तर आता पाऊस उघडलेला आहे, पावसाचं वातावरण आहे. 2-3 दिवस भरपूर पाऊस पडला, एकदम मुसळधार पाऊस पडला, जिकडे तिकडे पाणीच पाणी होतं, नदी नाले सगळे भरलेले होते. तर आमच्या इथे आता पाऊस बंद झालेला आहे. तिथे पडतोय का पाऊस? सगळ्यांची जेवण झालेलीच असणार, कारण आता बघा किती 10 वाजायला आलेले आहेत. सगळे मजेत आहेत ना? लाईव्ह व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे.
आपलं सगळ्यांचं लाईव्ह व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज मी एक भाजी बनवते. ती भाजी कोणती ती तुम्हालाच ओळखायची आहे. तर सगळं साहित्य सुद्धा तयार झालेलं आहे. आता फोडणीला देते भाजी. काय रे पिलू, काय झालं तुला? ते उघडून पाहिजे ते मसाला नाही उघडायचे बाबा. मसाला आहे ना तो. मग हे बघ, इथे बघ अशी. तर कुकरमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर फोडणीसाठी टाकणार आहे मी. आपण सगळे कसे आहात कमेंट करून सांगा मला. तुमच्याकडे पाऊस पडतोय का? तेल चांगल्यापैकी गरम झालेलं आहे. आता फोडणीसाठी मी जिरे टाकणार आहे. जिरे चांगलं तडतडू द्यायचं. तुम्ही आज कोणती भाजी बनवली ते कमेंट करून सांगा मला. हिंग टाकलेला आहे 1 चमचा आणि बारीक कापलेले कांदे टाकणार आहे. कांदे सुद्धा टाकून झालेले आहे. आले मला, काय झालं तुला, काय झालं तुला? कांदा व्यवस्थित परतून घेते मी. चांगला लालसर होईपर्यंत कांदा परतायचा आहे. व्हिडिओच्या शेवटी मी सांगणार आहे कोणती भाजी बनवते, तोपर्यंत तुम्हाला ओळखायचं आहे.
सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्ह व्हिडिओमध्ये. माझा आवाज येत असेल तर मला कमेंट करा. आवाज येतोय का? कांदा आता होतच आलेला आहे. आज मी कढईमध्ये बनवत नाही, आता आज डायरेक्ट कुकरमध्येच बनवणार आहे, कारण शिट्ट्या घ्यायच्या आहेत, त्यामुळे कुकरमध्येच बनवते मी. तर बघा, कांदा सुद्धा असा चांगला लालसर होईलच. थोडासा अजून ठेवते आणि कांदा छानपैकी असा परतून घेते मी. आज मी जी भाजी बनवते आहे ती तुम्हाला भरपूर म्हणजे तुम्ही सुद्धा खात असणार आणि तुम्हाला सुद्धा आवडत असणार. जरासा गॅस कमी करते मी. तर बघा, कांदा सुद्धा छानपैकी लालसर झालेला आहे. आता मी आलं लसूण पेस्ट केली होती ना, दुपारीच करून ठेवली होती, ती टाकते. एक चमचाभर आलं लसूण पेस्ट टाकते मी आणि ती सुद्धा व्यवस्थित परतून घेते आहे. कमी गॅस केलेला आहे मी. आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे. या भाजीसाठी लागणार होती म्हणून मी टाकले.
मिरचीचा ठेचा, आलं लसूण पेस्ट मी बनवून ठेवते, कारण भाजीसाठी लागतं म्हणून मी अगोदरच बनवून ठेवते. जास्तच फ्रीजमध्ये ठेवलं तरी 4-5 दिवस राहतो तो ठेचा वगैरे मिरचीचा, चांगला राहतो, मग उपयोगात येतो आपल्याला तो. त्यानंतर थोडासा मिरचीचा ठेचा टाकते. हे बघा, अर्धा चमचा तरी टाकलेला आहे मी. तो सुद्धा चांगला असा मिक्स करून घेते. हाय ताई, कशा आहात तुम्ही? बरं आहेत का? जेवण झालं का तुमचं? माझे जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, आता मी वाटण केलं होतं ते सुद्धा टाकून घेते. वाटण केलेलं होतं मी अगोदरच भाजीसाठी, ते टाकते आणि व्यवस्थित असं परतून घेते. वाटण थोडंसं शिजू द्यायचं आहे, यासाठी मी असं ठेवलेलं आहे. आणि थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये आहे वाटण, ते सुद्धा काढून घेते आणि कुकरमध्ये टाकते. कुकरच्या भांड्यात थोडंसं वाटण होतं ना, ते सुद्धा मी असं टाकून घेते. ते लसूण असेल तिथे कलर तर शिजू द्या आता 5-6 मिनिटं. हॅलो, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं लाईव्ह व्हिडिओमध्ये. तर आज मी मस्तपैकी भाजी बनवते आहे. बघा, वाटण सुद्धा छानपैकी आता असं शिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता.
जरासं कॅमेरा जवळ घेते. हळद टाकते 1 चमचा, तिखट टाकते 1 चमचा, गरम मसाला टाकणार आहे 1 चमचा. हे सगळे मसाले मी परतून घेते, चांगले असे शिजून घेणार आहेत हे सगळे मसाले. तर बघा मसाले सुद्धा व्यवस्थित असे परतून झालेले आहेत, शिजलेले आहेत आणि जो वाटणात मी वाटण टाकलं होतं ना त्याला सुद्धा छानपैकी असं तेल सुटलेलं आहे. तुम्हाला मी दाखवते, हे बघा मस्तपैकी सगळं शिजून झालेलं आहे. तर तुम्हाला मी दाखवते कोणती भाजी बनवते ते, तुम्ही ओळखा. तुम्हाला दिसली असेलच मी कोणती भाजी बनवते, तर मला कमेंट करून सांगा मी कोणती भाजी बनवते असं.
छोले आहेत हे छानपैकी उकडत ठेवले होते मी. आता त्याची छानपैकी भाजी सुद्धा बनवलेली आहे. तुम्हाला छोल्याची भाजी आवडते का कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आवडत असेल तर, नाही आवडत असेल तरी सुद्धा सांगा. चवीनुसार मीठ टाकते मी. मीठ सुद्धा टाकून झालेलं आहे. कुकरमध्ये अगोदरच आम्ही चणे उकडत ठेवले होते. चणे थोडेफार शिजलेले आहेत आणि थोडीशी एक शिट्टी घ्यायची आहे छोल्यांना. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्ह व्हिडिओमध्ये. तर आज मी कशाची भाजी बनवली आहे तुम्ही बघितलंच असेल तर मला कमेंट करून सांगा की याची भाजी बनवली आहे. तुम्हाला आवडत सुद्धा असेल, आवडली नाही तरी चालेल, तरी कमेंटमध्ये मला सांगा की ही भाजी बनवली आहे, तरच मला कळेल की तुम्ही कुठून बोलतायत, काय तुम्हाला आवडते का नाही ही भाजी. तर आता मी कुकरचं झाकण लावते आणि साधारण एक सिट्टी घेते. जास्त काही पाणी ओतत नाही का, जास्त पाणी ओतलं तर ते वरती येतं, झाकणाच्या वरती पाणी येतं, त्यामुळे एवढ्या पाण्यातच भाजी शिजून तयार होईल. छोले हे जास्त करून आपण कुकरमध्येच उकडवले जातात, कारण ते कडक असतात, शिजायला वेळ लागतो, त्यामुळे कुकरमध्ये उकडवले तर ते लवकर उकळतात.
हाय, तुमचं सगळ्यांचं लाईव्ह व्हिडिओमध्ये स्वागत आहे. सगळ्यांना माझा नमस्कार. तर माझे व्हिडिओ तुम्ही बघतातच, तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही व्हिडिओ बघता पण कमेंट मात्र करत नाही, कमेंटसुद्धा करा. तुम्ही कमेंट कराल तर मला सुद्धा बरं वाटेल. जर तुम्हाला एखादी रेसिपी आवडत असेल आणि मी बनवून दाखवेल, मी बनवावी असं वाटत असेल तर मला कमेंटमध्ये तुम्ही सांगा. मी ती नक्की बनवेल, बनवण्याचा प्रयत्न करेन आणि ती चॅनलवरती टाकेन. तर तुमचं सगळ्यांचं जेवण तर झालंच असणार. आज आम्ही छानपैकी मस्त भाजी बनवलेली आहे, छोल्याची भाजी बनवलेली आहे. त्यासाठी सगळं साहित्य तयार करून घेतलं होतं. सगळं साहित्य तयार केलं म्हणून पटापट भाजी झाली. वाटणसुद्धा लावलं, खोबरं आणि त्याच्यामध्ये लसूण, आलं, मिरची, कांदा हे सगळं भाजून नंतर वाटण तयार केलं होतं. मसालेदार असे छोले मस्तपैकी होणार आहेत छोल्याची भाजी खाण्यासाठी. आता सिट्टी वाजेल, आवाज येणार नाही माझा तुम्हाला. तर एक सिट्टी तर झाली. अगोदरच आम्ही छोले उकडून घेतलेले होते 4-5 सिट्ट्या घेऊन. आता परत 1-2 सिट्ट्या घेते, मग छोल्याची भाजी बनवून तयार होईल, शिजून तयार होईल. तर आम्ही आता खातोच. तुम्ही सुद्धा तुमचं जेवण झालं असेल, आम्ही सुद्धा आता जेवतो. तर हा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते. तर पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत खात राहा, खुश राहा, आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.